थाळनेरला रेशन दुकानातून प्लास्टिक तांदळाचा पुरवठा, नागरिकांचे आरोग्य बिघडले. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील रेशन दुकानातून प्लास्टिक भेसळ युक्त तांदळाचा पुरवठा केला जात असल्याची धक्कादायक बातमी पुढे आली आहे. थाळनेर येथील महिला मंगलाबाई तुकाराम मराठे यांनी थाळनेर सरपंच सौ मेघा संदीप पाटील यांच्याकडे तक्रार केली असून सदर बाबतीत नेमके काय आहे हे सरपंच मेघा पाटील यांनी जाणून घेतले. मंगलाबाई मराठे यांनी रेशन दुकानातून घेतलेल्या तांदळाची खिचडी बनवण्यासाठी वापर करत असताना त्यांना तांदूळ हा अलगद पाण्यावर तरंगत असल्याचे दिसून आले. त्याचप्रमाणे हलका तांदूळ वेगळा करून त्या तांदूळास तव्यावर टाकून भाजले असता प्लास्टिकचे दाणे असलेला तांदूळ जळून एकत्र जमा झाल्याचे चित्र समोर आले असल्याने सदर प्रकारची संपूर्ण माहिती व घडलेल्या सत्यस्थितीची सरपंच मेघा पाटील यांनी व्हॉट्सअपद्वारे शिरपूर तहसीलदार महेंद्र माळी यांना संपूर्ण घटनेची माहिती दिली असून थाळनेर येथील सरपंच मेघा संदीप पाटील, जिल्हा परिषद सदस्य शिरसाट, उपसभापती विजय बागुल यांनी थाळनेर येथील स्वस्त धान्य दुकान क्रमांक 6ला भेट देऊन तेथील शिल्लक असलेल्या तांदूळाच्या स्टॉकची पाहणी केली असता त्यात प्लास्टिक दाणे मिश्रित तांदूळ असे निदर्शनास आले असून शिल्लक तांदूळाचा साठा रेशन दुकानात उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे लोकप्रतिनिधी यांनी आपल्या भावना देखील व्यक्त केल्या आहेत.
मी मंगलाबाई तुकाराम मराठे, राहणार थाळनेर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. आमचे रेशन दुकानामधून आम्ही तांदूळ घेतो. 106 नंबर किराणा रेशन दुकान आहे, तिथून आम्ही रेशन घेतो. त्या रेशनमध्ये तांदूळामध्ये सगळे प्लास्टिकचे तांदूळ निघालेले आहे. आम्ही धुतो त्यावेळेस वरती तांदूळ येतात, पोकळ तांदूळ येतात. आणि सकाळी मी त्या तांदूळ वाढले तर सगळे प्लास्टिक तांदूळ असे गोळा झाले लाडूसारखे. आणि अजून प्रत्येक वाटीमध्ये मी काढून ठेवले तांदूळ. आणि त्याच्यामुळे रात्री पण त्रास झाला आम्हाला, पोटामध्ये पण दुखत होतं. पण आम्ही काय बोलू, सकाळी मी माझ्या मुलाला बोलली तर हो हे काय बघा, तर आप्पा पण होते, आप्पांना पण दाखवलं, आपण पण तेच सांगितलं की तांदूळ प्लास्टिक येत बुवा असं. सरपंचाला पण आम्ही फोन केला, ताईंनी त्यांना पण सांगितलं, त्यांनी पण तेच सांगितलं आम्हाला. तर दादांनी पण तेच सांगितलं की बा 2-3 लोकांची आमच्याकडे तक्रार आलेली आहे बुवा.
नमस्कार. आज थाळनेर येथे काही ग्रामस्थांची तक्रार आली होती की तांदळामध्ये काही प्लास्टिकचे कण आढळून येत आहेत, प्लास्टिकचे तांदूळ आढळून येत आहे आणि ते त्या प्रकारचे व्हिडिओ त्यांनी शेअर केले. तो तांदूळ जाळला असता तो एकत्र झाला आणि चिकटून बसला. त्याच्यानंतर हे जे प्लास्टिकचे तांदळाचे कण आहेत ते पाण्यात तरंगले, त्याच्यावरनं त्याच्यात काहीतरी असं मिसळ आहे, असं भेसळ आहे असं लक्षात आलेलं आहे आणि ग्रामस्थांच्या या तक्रारीची दखल घेऊन आम्ही सर्व पदाधिकारी रेशन दुकानावर चौकशीसाठी आलो आणि तिथेही काही अंशी ते आम्हाला सापडून आलेलं आहे. त्याच्यानुसार ह्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी सकाळीच व्हॉट्सअपच्या माध्यमाने मान्य तहसीलदार साहेबांना या गोष्टीची कल्पना दिलेली आहे. त्यांची आपली तक्रार त्यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे आणि सुद्धा याच्यात काळजीपूर्वक आणि अगदी याच्याने दखल घ्यायचं.